मिटलं ना भाऊ? काही चहा पितो का? काही काडीच पेटी इडीच पुडा काहीच नाही का? चालू आहे नाही यांगचं बटन पाय. हा, झालं. काय रे वर शिकून राहिले असं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपण सोडलाय नागर, बघू शकता इथं नागर सोडून दिलाय. आता हा नाही सोडला, तो तिकडे सोडला वाटतं ना, तो सोडलाय. आणि आता ही रोटरी जोडली. आता हिला हा पात्रा बदलायचा, हिला वाफेच पात्र जोडायचं आहे, वाफ पाडायचा, हे खोलून टाकायला लागेल. चालू चालू शॉप ब्यूट लावून आता त्यावर पिन लावून घ्यायला लागेल. मस्त कुठं नाही आता आज सोडला, मग आता आता हा होता का सोडणार नाही लवकर आपण. आता हे नट आवडा तर किडलं, हे लढीलं झालं, इडलं खायचं साखळी पट्टीचं साईड पट्टी आवळायला लागेल. आणि विषय एक झाला का आपण निवडलं साखळी साखळी अल्टरनेटचं काही पुरं जाम होऊन गेलं, फिरूच नाही राहिलं. आता हात एकदम झाला एकदम क्लिअर, तो चिक राहिले परत पण आली ना. हा नागर भरपूर दिवस पण जोडला नाही, हे सोडता उलटं सोडेल हा नागर मांगासाठी उंच आहे, वर पुढं झाली, त्याच्यामुळे तो असं कानी राहिला.
करणे बस.
रोटर उचलायला लागेल. ठीक आहे, आता रोटरी जोडून घेऊ. देवातच नाही वर उचलला रोटरी, यास कसं बसल ते?
वर
बसल का? मग ते सांगत आधी उचलायला थोडंसं. जर रोटरी माग लोटून पाय, लोटून पाय बरं. तर आता आलाय करण घरी, फोन सोड द्या चला. आले हे बी नीटच मध्येच होईल. आता त्याचा फन सोडायचा आपल्याला. हा शकता फोन सोडून याला रोटरी जोडायची आता परत 42 पाती करण ही रोटरी जोडायची आपल्याला आता. आपण सोडलाय, कुठं घ्यायला लागल? आता सोडला काय काय झालं नेमकी? सकाळी सकाळी आपल्या New Hollandचं आहे नेमकी अल्टरनेट करत आलं अचानक काय झालं तेच कळत नाही, स्लिप मारायला लागलं ते, ते खोलून गेले. आता उन्हाला घेऊन आप्पाला चालू करून दिसली. घरात जाय त्याचं पिना घे आधी, हे बाजूला फेकायला लागलं वाटतं आता. थांब, हा ते घे पिना घेऊन. ट्रॅक्टर 2 मिनिटं उभा करू. हे यंत्र मग ठेवलं सोडलंय काल तिने ना, तेवढं यंत्र ते करून घ्यावं लागेल. New Holland सांगतो, New Hollandचं अल्टरनेट ते खराब होऊन गेलं, त्याच्यामुळे टाईमपास झाला सगळा हा. आणि त्याच्यामुळं काय झालं, ट्रॅक्टर फन जोडला पण ट्रॅक्टर पाठवता येऊन राहिला आणि एक किस्सा आहे. तर ठीक आहे, आता एक काम करू, ही बाजूला टाकून घेऊ ही यंत्र जे मध्ये सोडले ती, मग ही रोटी जोडता येईल. ए करण, याची पिना आण रे. आली आवडीला का बरं नाही?
गाई पाय कुठं बांधली, गाई तो दुसरी बांधून घ्यायला लागली. झाला इथं फायनली जोडी रोटरी आता क्लिअर करून टापिंग मापात लांब. हं, सपाट कर फक्त.
टापलिंग त्याच वरत राहून.
हां, त्यातून त्याच राहू दे. आता तिथं जाईल तो. करण चाललं उणीला. आता आपा गेला उणीला, आपा विसरला ट्रॅक्टरची चावी. आणि बघू शकता New Holland उभा आहे, खोलून ठेवला आहे सकाळी सकाळी. अल्टरनेट इकडं राहतं, अल्टरनेट खोलून ठेवलं आहे. बाकी वॉटर बॉडी सगळं क्लिअर आहे. फक्त एवढाच एक विषय आहे का की अचानक भयानक डायरेक्ट ते अल्टरनेट टाईपवर जाम होऊन गेलं. ठीक आहे, आता करण गेला, आता मला परत उणीला जायचं आहे. आधी आता एक काम करू, हा का कोणतं आहे? करणाचा डबा का ना आता हा डबा राहून गेला तर डबा घेऊन जायला करण सगळी. तर आता आपण चाललोय वणीला डायरेक्ट, कारण की आपण चावी विसरून झालं ट्रॅक्टर ड्यूस फायरची. ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकल्या नाही तवर. याचा विषय असा आहे, एक ड्यूस फायर स्पेशल ती चावी बसती, त्याच्यामुळे काहीच करता येऊन राहिलं. म्हणून आपण आता अर्जंट चाललोय. पंप द्यावा बी आहे आणि करण पण, करण डिझेल टाकायचं, कारण आणि आपण द्यावं थोडंसं वेल्डिंगचं काम बाकी आहे, ते करून घेणार आहे, तो पण येणार आहे बरोबर. आपण आता आधी एक काम करून लवकर वडील निघू. तर आलोय ट्रॅक्टर पाशी, चावी विसरून झालं तर घरी. आता ट्रॅक्टर टाकून डिझेल, इथून ट्रॅक्टर जाणार आहे हस्त्याला. आता त्याला या तारी सोडून घ्यायला लावले, यंगल काढून घ्यायला लागले तरच नागारता येईल. तारी का तारी का काय तार आहे बाबा, अवघड आहे शेतकऱ्याचं. याच्यात मल्चर मारावा आधी, मल्चर मारून घ्यायला पाहिजे याच्यात आधी, तर मारता येईल ती. अवघड आहे. घेऊ आता डिझेल टाकून निघू. आता गौरव पाहुण्याला दिलंय काढून घरी आणि आता इकडं करंच ट्रॅक्टर चालू आहे मार्केट सांगून. आता करंक चालू आहे आपण, ते रोटर मारायला चालू आहे करंचं. तिकडं जाऊन बघू. तो काय फोन होते ना, त्याचं ट्रॅक्टर आवाज येत नसेल त्याला वाटतं, त्याच्यामुळे तो काय फोन होते ना. म्हटलं जाऊन तिथं पाहू एकदाच, म्हणजे तिथलं झालं का त्याला दुसरीकडे चालू करून दिलं म्हणजे मग मला बी टेन्शन नाही दिवसभर. आता गौरव पाहुणे नाना गेले घरी, त्यासाठी अल्टरनेटचं काम झाले आपलं, ते गेले फिट करून, म्हणजे फिट करत होत आला असेल आता. आणि आता आपण चालू करण का हा मार्केट चालू, जेव्हा गाडी जाते शेजारून तेव्हा इतकी धूळ उडती त्याच्यात. आता म्हटलं जवळच होतो मी, म्हटलं काय मास्क लावायचं, काय जाऊन पाहू वावरात. आता आता वावरात चाललोय, जाऊ तिथं करण पाहू, चक्कर मारू. ठीक आहे, भेटू आता. झालंय करण, थोडं राहिलंय, एवढं एक वळण राहिलं, आठ वळणं झाले वाटतं तिकडचे, एवढंच राहिलं तेवढं मारून घेईल सरा सरा. करण एक काढायला का रिवर्स इकडे घे, रिवर्सनी मारून दे एवढं. हा मारून घे एवढं का आडवळणं मारून घेईल. रोपा ना कांद्याचं काय जोरात रोप आहे, एक नंबर रोप आहे, जात होते हे पहा बाहेर रोप आहे ना. आता असं रिवर्स घे, पुढे घ्याच माग.
इकडं मार ते आज रिवर्स घे ना, असं एक वेळा मारून दे काकाला. आता एवढं शेवटचं वळ मारील, मग झालं का निघायचं आहे आता इकडून. एक 5-10 मिनिटाचं काम फक्त इकडून, आता 5 मिनिटाचं काम का निघला मोकळा. मग इथून आपल्याला तिकडं दुसऱ्या तिकडं जायचं. तेवढं झालं, टेन्शन राहणार नाही आता मला वगैरे जायचं. चालू करून दिलं टेन्शन राहत नाही. काय मागड आहे याच्या मारा चाला ना पाच नाकाची जखम अजून काय बरी झाली नाही आपल्या, अवघडच की. ए काय झालं, दमला काय?
हो.
पाय पाणी पाय. खरे का नाही मित्रा, खरं का नाही? हवा कार्य करताय. आणि हा एक आहे दम झाला आमचा मोटर सरकू सरकू. हा भाई कुठे नाही करशील का परत कधी? दरे पाणी पी आणि इकडं पाणी पिऊन घ्यावं मला. मग तृप्त झालं एकदम, मन तृप्त झालं का? ए तो मिटलं ना भाऊ? काही चहा पितो का? काही काडीच पेटी इडीच पुडा काहीच नाही का? हा तसं येत होता तो थोडासा.
तेवढाच आधार.
हा
तो नसता तर मग तो नसता तर मग करणार.
हा हा मला मी गेलो असतो. ठीक आहे चला आता चाय वाचलाय, आता निघायचं आता आम्हाला.
चहा पेल नाही हो.
प्यायचं तुला चहा? नाही घ्यायचा? चहा बरं नाही प्यायचं आता आम्हाला नाही म्हणतो.
चहावालेच माणसं आहे आपण.
ठीक आहे चला आता निघूया परत वावरात. तर झाली आपली आता मोटर ओढणं आणि आता जायचं आपल्याला मानधन्याला. तिकडे लव ट्रॅक्टर चालू आहे, आता लवला गेला चालू आहे आपण. आणि विषय असा आहे का आप्पाचं इकडं नांगरणं होणार नाही हस्त्याचं, तर आप्पा डायरेक्ट मोटरसायकल घेऊन येतोय. आणि कर्ण वणीला करणचा ट्रॅक्टर चालवतो वणीला, तर मग करण गेला आता संगमनेरला. करणचं I think होऊन जाईल, तर करण डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन डायरेक्ट घरी जाणार आहे. तर मग आता आपण लवला आणि आप्पा तर मोटरसायकल घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे आपण देवाला घेऊन जाणार आहे. आणि आप्पा आला का मग डिवायडेशन करून घेऊ. तर ठीक आहे चला आता आपण मानधनाला जाऊन भेटू. तर आता अंधार पडायला आलाय ना, आपण आलो लवपशी. हे वावर आपण साधारण नागरून महिना झाला आपल्याला. बघू शकता वर तारी आहे, पण त्यांनी तारी एकदम प्रॉपरली वर केलाय म्हणून आपण हे रिस्क घेतली आहे. पावत नाही रे, पावत नाही, नको. लय रागन पाहू राहिला माग, लय रागन पाहू राहिला. 70% वावर झालंय आणि एक 25% वावर बाकी आहे. आणि एवढं होऊन गेलं असतं पण उद्या डबल मारायची आहे रोटरी अशी पण, त्याच्यामुळे आपण थांबून घेतलं. लवलं घ्यायला आलोय आणि वर वर तारी म्हणून म्हटलं रात्री रिक्स नको म्हणून आता आपल्याला निघायचंय. एवढा ट्रॅक्टर आता आणि काढून घेतला असतं पण एवढं एक पाळी, पण आता आप्पा पण येणार आहे आणि देवाला पण न्यायचंय. बाकी करण तर चाललाय ट्रॅक्टर घरी घेऊन. मग एवढं रिस्क घ्यायपेक्षा एक तास काम लेट होईल पण प्रॉपर होईल म्हणून आपण थांबून घेतोय. आता येतो ट्रॅक्टर, एवढं काढून घेऊ, एवढं एक वळण आणि घर निघू. तर मित्रांनो, आलो आपण घरी सध्या. बघता, ही गाडी माझी, ही आपली आणि आता ही आपण आणली गाडी आणली. दोनच ट्रॅक्टर घरी आज, बाकी सगळे ट्रॅक्टर घरी. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.